मंत्री रवींद्र चव्हाण यांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लागणार असल्याची चर्चा सुरू होती. पण रवींद्र चव्हाण यांच्यावर नवी जबाबदारी सोपवण्यात आली. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीन समित्यांची आणि त्यांच्या प्रमुखांच्या नावाची घोषणा शनिवारी डिसेंबर अठ्ठावीस केली. प्रदेश संघटन पर्व समिती, प्रदेश अनुशासन समिती आणि प्रदेश सक्रिय सदस्यता अभियान अशा तीन समित्यांची घोषणा करण्यात आली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष बदलले जाणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असताना तीन समित्यांची घोषणा करण्यात आली आहे. महत्त्वाचे म्हणजे रवींद्र चव्हाण यांचे नाव प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चेत होते. त्यांची प्रदेश संघटन पर्व समितीचे प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीन समित्यांची घोषणा केली. यात प्रदेश संघटन पर्व समितीचे प्रदेश प्रभारी म्हणून माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नावाची घोषणा केली आहे. भाजपाच्या संघटनात्मक बांधणीच्या नियोजनाची जबाबदारी रवींद्र चव्हाण यांच्यावर सोपविण्यात आली आहे. महाराष्ट्रात एकवीस डिसेंबरपासून संघटन पर्व सुरू करण्यात आले आहे. या पर्वाची सुरुवात नागपूर येथून करण्यात आली. प्रदेश अनुशासन समितीच्या अध्यक्षपदी माजी आमदार प्राध्यापक अनिल सोले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या समितीत छत्रपती संभाजीनगरचे किशोर शितोळे, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, mumbai चे माजी आमदार अतुल शाह आणि पुणे येथील योगेश गोगावले यांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. प्रदेश सक्रिय सदस्यता अभियानाची घोषणा भाजपकडून करण्यात आली आहे. अभियानाच्या प्रमुखपदी प्रदेश सरचिटणीस राजेश पांडे पुणे व बीड येथील प्रवीण घुगे यांची अभियान सहप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या तीनही समित्यांच्या प्रमुखांची पत्रे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून काढण्यात आले आहे. मोठी बातमी. काही दिवसांपासून माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लागणार असल्याची चर्चा सुरू होती. पण रवींद्र चव्हाण यांच्यावर नवी जबाबदारी सोपवण्यात आली. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीन समित्यांची आणि त्यांच्या प्रमुखांच्या नावाची घोषणा शनिवारी डिसेंबर अठ्ठावीस केली. प्रदेश संघटन पर्व समिती, प्रदेश अनुशासन समिती आणि प्रदेश सक्रिय सदस्यता अभियान अशा तीन समित्यांची घोषणा करण्यात आली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष बदलले जाणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असताना तीन समित्यांची घोषणा करण्यात आली आहे. महत्त्वाचे म्हणजे रवींद्र चव्हाण यांचे नाव प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चेत होते. त्यांची प्रदेश संघटन पर्व समितीचे प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीन समित्यांची घोषणा केली. यात प्रदेश संघटन पर्व समितीचे प्रदेश प्रभारी म्हणून माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नावाची घोषणा केली आहे. भाजपाच्या संघटनात्मक बांधणीच्या नियोजनाची जबाबदारी रवींद्र चव्हाण यांच्यावर सोपविण्यात आली आहे. महाराष्ट्रात एकवीस डिसेंबरपासून संघटन पर्व सुरू करण्यात आले आहे. या पर्वाची सुरुवात नागपूर येथून करण्यात आली. प्रदेश अनुशासन समितीच्या अध्यक्षपदी माजी आमदार प्राध्यापक अनिल सोले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या समितीत छत्रपती संभाजीनगरचे किशोर शितोळे, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, mumbai चे माजी आमदार अतुल शाह आणि पुणे येथील योगेश गोगावले यांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.
प्रदेश सक्रिय सदस्यता अभियानाची घोषणा भाजपकडून करण्यात आली आहे. अभियानाच्या प्रमुखपदी प्रदेश सरचिटणीस राजेश पांडे पुणे व बीड येथील प्रवीण घुगे यांची अभियान सहप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या तीनही समित्यांच्या प्रमुखांची पत्रे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून काढण्यात आले आहे. मोठी बातमी मोठी बातमी काही दिवसांपासून माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लागणार असल्याची चर्चा सुरू होती. पण रवींद्र चव्हाण यांच्यावर नवी जबाबदारी सोपवण्यात आली. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीन समित्यांची आणि त्यांच्या प्रमुखांच्या नावाची घोषणा शनिवारी डिसेंबर अठ्ठावीस केली. प्रदेश संघटन पर्व समिती, प्रदेश अनुशासन समिती आणि प्रदेश सक्रिय सदस्यता अभियान अशा तीन समित्यांची घोषणा करण्यात आली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष बदलले जाणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असताना तीन समित्यांची घोषणा करण्यात आली आहे. महत्त्वाचे म्हणजे रवींद्र चव्हाण यांचे नाव प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चेत होते. त्यांची प्रदेश संघटन पर्व समितीचे प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीन समित्यांची घोषणा केली. यात प्रदेश संघटन पर्व समितीचे प्रदेश प्रभारी म्हणून माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नावाची घोषणा केली आहे. भाजपाच्या संघटनात्मक बांधणीच्या नियोजनाची जबाबदारी रवींद्र चव्हाण यांच्यावर सोपविण्यात आली आहे. महाराष्ट्रात एकवीस डिसेंबरपासून संघटन पर्व सुरू करण्यात आले आहे. या पर्वाची सुरुवात नागपूर येथून करण्यात आली. प्रदेश अनुशासन समितीच्या अध्यक्षपदी माजी आमदार प्राध्यापक अनिल सोले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या समितीत छत्रपती संभाजीनगरचे किशोर शितोळे, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, mumbai चे माजी आमदार अतुल शाह आणि पुणे येथील योगेश गोगावले यांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. प्रदेश सक्रिय सदस्यता अभियानाची घोषणा भाजपकडून करण्यात आली आहे. अभियानाच्या प्रमुखपदी प्रदेश सरचिटणीस राजेश पांडे पुणे व बीड येथील प्रवीण घुगे यांची अभियान सहप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या तीनही समित्यांच्या प्रमुखांची पत्रे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून काढण्यात आले आहे. काही दिवसांपासून माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लागणार असल्याची चर्चा सुरू होती. पण रवींद्र चव्हाण यांच्यावर नवी जबाबदारी सोपवण्यात आली. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीन समित्यांची आणि त्यांच्या प्रमुखांच्या नावाची घोषणा शनिवारी डिसेंबर अठ्ठावीस केली. प्रदेश संघटन पर्व समिती, प्रदेश अनुशासन समिती आणि प्रदेश सक्रिय सदस्यता अभियान अशा तीन समित्यांची घोषणा करण्यात आली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष बदलले जाणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असताना तीन समित्यांची घोषणा करण्यात आली आहे. महत्त्वाचे म्हणजे रवींद्र चव्हाण यांचे नाव प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चेत होते. त्यांची प्रदेश संघटन पर्व समितीचे प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीन समित्यांची घोषणा केली. यात प्रदेश संघटन पर्व समितीचे प्रदेश प्रभारी म्हणून माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नावाची घोषणा केली आहे.
भाजपाच्या संघटनात्मक बांधणीच्या नियोजनाची जबाबदारी रवींद्र चव्हाण यांच्यावर सोपविण्यात आली आहे. महाराष्ट्रात एकवीस डिसेंबरपासून संघटन पर्व सुरू करण्यात आले आहे. या पर्वाची सुरुवात नागपूर येथून करण्यात आली. प्रदेश अनुशासन समितीच्या अध्यक्षपदी माजी आमदार प्राध्यापक अनिल सोले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या समितीत छत्रपती संभाजीनगरचे किशोर शितोळे, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, mumbai चे माजी आमदार अतुल शाह आणि पुणे येथील योगेश गोगावले यांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. प्रदेश सक्रिय सदस्यता अभियानाची घोषणा भाजपकडून करण्यात आली आहे. अभियानाच्या प्रमुखपदी प्रदेश सरचिटणीस राजेश पांडे पुणे व बीड येथील प्रवीण घुगे यांची अभियान सहप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या तीनही समित्यांच्या प्रमुखांची पत्रे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून काढण्यात आले आहे. मोठी बा- मोठी बातमी. काही दिवसांपासून माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लागणार असल्याची चर्चा सुरू होती. पण रवींद्र चव्हाण यांच्यावर नवी जबाबदारी सोपवण्यात आली. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीन समित्यांची आणि त्यांच्या प्रमुखांच्या नावाची घोषणा शनिवारी डिसेंबर अठ्ठावीस केली. प्रदेश संघटन पर्व समिती, प्रदेश अनुशासन समिती आणि प्रदेश सक्रिय सदस्यता अभियान अशा तीन समित्यांची घोषणा करण्यात आली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष बदलले जाणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असताना तीन समित्यांची घोषणा करण्यात आली आहे. महत्त्वाचे म्हणजे रवींद्र चव्हाण यांचे नाव प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चेत होते. त्यांची प्रदेश संघटन पर्व समितीचे प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीन समित्यांची घोषणा केली. यात प्रदेश संघटन पर्व समितीचे प्रदेश प्रभारी म्हणून माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नावाची घोषणा केली आहे. भाजपाच्या संघटनात्मक बांधणीच्या नियोजनाची जबाबदारी रवींद्र चव्हाण यांच्यावर सोपविण्यात आली आहे. महाराष्ट्रात एकवीस डिसेंबरपासून संघटन पर्व सुरू करण्यात आले आहे. या पर्वाची सुरुवात नागपूर येथून करण्यात आली. प्रदेश अनुशासन समितीच्या अध्यक्षपदी माजी आमदार प्राध्यापक अनिल सोले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या समितीत छत्रपती संभाजीनगरचे किशोर शितोळे, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, mumbai चे माजी आमदार अतुल शाह आणि पुणे येथील योगेश गोगावले यांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. प्रदेश सक्रिय सदस्यता अभियानाची घोषणा भाजपकडून करण्यात आली आहे. अभियानाच्या प्रमुखपदी प्रदेश सरचिटणीस राजेश पांडे पुणे व बीड येथील प्रवीण घुगे यांची अभियान सहप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या तीनही समित्यांच्या प्रमुखांची पत्रे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून काढण्यात आले आहे. बातमी. काही दिवसांपासून माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लागणार असल्याची चर्चा सुरू होती. पण रवींद्र चव्हाण यांच्यावर नवी जबाबदारी सोपवण्यात आली. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीन समित्यांची आणि त्यांच्या प्रमुखांच्या नावाची घोषणा शनिवारी डिसेंबर अठ्ठावीस केली. प्रदेश संघटन पर्व समिती, प्रदेश अनुशासन समिती आणि प्रदेश सक्रिय सदस्यता अभियान अशा तीन समित्यांची घोषणा करण्यात आली आहे.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष बदलले जाणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असताना तीन समित्यांची घोषणा करण्यात आली आहे. महत्त्वाचे म्हणजे रवींद्र चव्हाण यांचे नाव प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चेत होते. त्यांची प्रदेश संघटन पर्व समितीचे प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीन समित्यांची घोषणा केली. यात प्रदेश संघटन पर्व समितीचे प्रदेश प्रभारी म्हणून माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नावाची घोषणा केली आहे. भाजपाच्या संघटनात्मक बांधणीच्या नियोजनाची जबाबदारी रवींद्र चव्हाण यांच्यावर सोपविण्यात आली आहे. महाराष्ट्रात एकवीस डिसेंबरपासून संघटन पर्व सुरू करण्यात आले आहे. या पर्वाची सुरुवात नागपूर येथून करण्यात आली. प्रदेश अनुशासन समितीच्या अध्यक्षपदी माजी आमदार प्राध्यापक अनिल सोले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या समितीत छत्रपती संभाजीनगरचे किशोर शितोळे, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, mumbai चे माजी आमदार अतुल शाह आणि पुणे येथील योगेश गोगावले यांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. प्रदेश सक्रिय सदस्यता अभियानाची घोषणा भाजपकडून करण्यात आली आहे. अभियानाच्या प्रमुखपदी प्रदेश सरचिटणीस राजेश पांडे पुणे व बीड येथील प्रवीण घुगे यांची अभियान सहप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या तीनही समित्यांच्या प्रमुखांची पत्रे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून काढण्यात आले आहे. मोठी मोठी बातमी. काही दिवसांपासून माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लागणार असल्याची चर्चा सुरू होती. पण रवींद्र चव्हाण यांच्यावर नवी जबाबदारी सोपवण्यात आली. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीन समित्यांची आणि त्यांच्या प्रमुखांच्या नावाची घोषणा शनिवारी डिसेंबर अठ्ठावीस केली. प्रदेश संघटन पर्व समिती, प्रदेश अनुशासन समिती आणि प्रदेश सक्रिय सदस्यता अभियान अशा तीन समित्यांची घोषणा करण्यात आली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष बदलले जाणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असताना तीन समित्यांची घोषणा करण्यात आली आहे. महत्त्वाचे म्हणजे रवींद्र चव्हाण यांचे नाव प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चेत होते. त्यांची प्रदेश संघटन पर्व समितीचे प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीन समित्यांची घोषणा केली. यात प्रदेश संघटन पर्व समितीचे प्रदेश प्रभारी म्हणून माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नावाची घोषणा केली आहे. भाजपाच्या संघटनात्मक बांधणीच्या नियोजनाची जबाबदारी रवींद्र चव्हाण यांच्यावर सोपविण्यात आली आहे. महाराष्ट्रात एकवीस डिसेंबरपासून संघटन पर्व सुरू करण्यात आले आहे. या पर्वाची सुरुवात नागपूर येथून करण्यात आली. प्रदेश अनुशासन समितीच्या अध्यक्षपदी माजी आमदार प्राध्यापक अनिल सोले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या समितीत छत्रपती संभाजीनगरचे किशोर शितोळे, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, mumbai चे माजी आमदार अतुल शाह आणि पुणे येथील योगेश गोगावले यांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. प्रदेश सक्रिय सदस्यता अभियानाची घोषणा भाजपकडून करण्यात आली आहे. अभियानाच्या प्रमुखपदी प्रदेश सरचिटणीस राजेश पांडे पुणे व बीड येथील प्रवीण घुगे यांची अभियान सहप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या तीनही समित्यांच्या प्रमुखांची पत्रे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून काढण्यात आले आहे.
ही बातमी काही दिवसांपासून माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लागणार असल्याची चर्चा सुरू होती. पण रवींद्र चव्हाण यांच्यावर नवी जबाबदारी सोपवण्यात आली. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीन समित्यांची आणि त्यांच्या प्रमुखांच्या नावाची घोषणा शनिवारी डिसेंबर अठ्ठावीस केली. प्रदेश संघटन पर्व समिती, प्रदेश अनुशासन समिती आणि प्रदेश सक्रिय सदस्यता अभियान अशा तीन समित्यांची घोषणा करण्यात आली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष बदलले जाणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असताना तीन समित्यांची घोषणा करण्यात आली आहे. महत्त्वाचे म्हणजे रवींद्र चव्हाण यांचे नाव प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चेत होते. त्यांची प्रदेश संघटन पर्व समितीचे प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीन समित्यांची घोषणा केली. यात प्रदेश संघटन पर्व समितीचे प्रदेश प्रभारी म्हणून माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नावाची घोषणा केली आहे. भाजपाच्या संघटनात्मक बांधणीच्या नियोजनाची जबाबदारी रवींद्र चव्हाण यांच्यावर सोपविण्यात आली आहे. महाराष्ट्रात एकवीस डिसेंबरपासून संघटन पर्व सुरू करण्यात आले आहे. या पर्वाची सुरुवात नागपूर येथून करण्यात आली. प्रदेश अनुशासन समितीच्या अध्यक्षपदी माजी आमदार प्राध्यापक अनिल सोले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या समितीत छत्रपती संभाजीनगरचे किशोर शितोळे, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, mumbai चे माजी आमदार अतुल शाह आणि पुणे येथील योगेश गोगावले यांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. प्रदेश सक्रिय सदस्यता अभियानाची घोषणा भाजपकडून करण्यात आली आहे. अभियानाच्या प्रमुखपदी प्रदेश सरचिटणीस राजेश पांडे पुणे व बीड येथील प्रवीण घुगे यांची अभियान सहप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या तीनही समित्यांच्या प्रमुखांची पत्रे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून काढण्यात आले आहे. मोठी बातमी मोठी बातमी काही दिवसांपासून माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लागणार असल्याची चर्चा सुरू होती. पण रवींद्र चव्हाण यांच्यावर नवी जबाबदारी सोपवण्यात आली. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीन समित्यांची आणि त्यांच्या प्रमुखांच्या नावाची घोषणा शनिवारी डिसेंबर अठ्ठावीस केली. प्रदेश संघटन पर्व समिती, प्रदेश अनुशासन समिती आणि प्रदेश सक्रिय सदस्यता अभियान अशा तीन समित्यांची घोषणा करण्यात आली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष बदलले जाणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असताना तीन समित्यांची घोषणा करण्यात आली आहे. महत्त्वाचे म्हणजे रवींद्र चव्हाण यांचे नाव प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चेत होते. त्यांची प्रदेश संघटन पर्व समितीचे प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीन समित्यांची घोषणा केली. यात प्रदेश संघटन पर्व समितीचे प्रदेश प्रभारी म्हणून माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नावाची घोषणा केली आहे. भाजपाच्या संघटनात्मक बांधणीच्या नियोजनाची जबाबदारी रवींद्र चव्हाण यांच्यावर सोपविण्यात आली आहे. महाराष्ट्रात एकवीस डिसेंबरपासून संघटन पर्व सुरू करण्यात आले आहे. या पर्वाची सुरुवात नागपूर येथून करण्यात आली.
प्रदेश अनुशासन समितीच्या अध्यक्षपदी माजी आमदार प्राध्यापक अनिल सोले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या समितीत छत्रपती संभाजीनगरचे किशोर शितोळे, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, mumbai चे माजी आमदार अतुल शाह आणि पुणे येथील योगेश गोगावले यांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. प्रदेश सक्रिय सदस्यता अभियानाची घोषणा भाजपकडून करण्यात आली आहे. अभियानाच्या प्रमुखपदी प्रदेश सरचिटणीस राजेश पांडे पुणे व बीड येथील प्रवीण घुगे यांची अभियान सहप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या तीनही समित्यांच्या प्रमुखांची पत्रे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून काढण्यात आले आहे. काही दिवसांपासून माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लागणार असल्याची चर्चा सुरू होती. पण रवींद्र चव्हाण यांच्यावर नवी जबाबदारी सोपवण्यात आली. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीन समित्यांची आणि त्यांच्या प्रमुखांच्या नावाची घोषणा शनिवारी डिसेंबर अठ्ठावीस केली. प्रदेश संघटन पर्व समिती, प्रदेश अनुशासन समिती आणि प्रदेश सक्रिय सदस्यता अभियान अशा तीन समित्यांची घोषणा करण्यात आली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष बदलले जाणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असताना तीन समित्यांची घोषणा करण्यात आली आहे. महत्त्वाचे म्हणजे रवींद्र चव्हाण यांचे नाव प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चेत होते. त्यांची प्रदेश संघटन पर्व समितीचे प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीन समित्यांची घोषणा केली. यात प्रदेश संघटन पर्व समितीचे प्रदेश प्रभारी म्हणून माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नावाची घोषणा केली आहे. भाजपाच्या संघटनात्मक बांधणीच्या नियोजनाची जबाबदारी रवींद्र चव्हाण यांच्यावर सोपविण्यात आली आहे. महाराष्ट्रात एकवीस डिसेंबरपासून संघटन पर्व सुरू करण्यात आले आहे. या पर्वाची सुरुवात नागपूर येथून करण्यात आली. प्रदेश अनुशासन समितीच्या अध्यक्षपदी माजी आमदार प्राध्यापक अनिल सोले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या समितीत छत्रपती संभाजीनगरचे किशोर शितोळे, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, mumbai चे माजी आमदार अतुल शाह आणि पुणे येथील योगेश गोगावले यांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. प्रदेश सक्रिय सदस्यता अभियानाची घोषणा भाजपकडून करण्यात आली आहे. अभियानाच्या प्रमुखपदी प्रदेश सरचिटणीस राजेश पांडे पुणे व बीड येथील प्रवीण घुगे यांची अभियान सहप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या तीनही समित्यांच्या प्रमुखांची पत्रे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून काढण्यात आले आहे. मोठी बातमी मोठी बातमी काही दिवसांपासून माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लागणार असल्याची चर्चा सुरू होती. पण रवींद्र चव्हाण यांच्यावर नवी जबाबदारी सोपवण्यात आली. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीन समित्यांची आणि त्यांच्या प्रमुखांच्या नावाची घोषणा शनिवारी डिसेंबर अठ्ठावीस केली. प्रदेश संघटन पर्व समिती, प्रदेश अनुशासन समिती आणि प्रदेश सक्रिय सदस्यता अभियान अशा तीन समित्यांची घोषणा करण्यात आली आहे.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष बदलले जाणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असताना तीन समित्यांची घोषणा करण्यात आली आहे. महत्त्वाचे म्हणजे रवींद्र चव्हाण यांचे नाव प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चेत होते. त्यांची प्रदेश संघटन पर्व समितीचे प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीन समित्यांची घोषणा केली. यात प्रदेश संघटन पर्व समितीचे प्रदेश प्रभारी म्हणून माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नावाची घोषणा केली आहे. भाजपाच्या संघटनात्मक बांधणीच्या नियोजनाची जबाबदारी रवींद्र चव्हाण यांच्यावर सोपविण्यात आली आहे. महाराष्ट्रात एकवीस डिसेंबरपासून संघटन पर्व सुरू करण्यात आले आहे. या पर्वाची सुरुवात नागपूर येथून करण्यात आली. प्रदेश अनुशासन समितीच्या अध्यक्षपदी माजी आमदार प्राध्यापक अनिल सोले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या समितीत छत्रपती संभाजीनगरचे किशोर शितोळे, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, mumbai चे माजी आमदार अतुल शाह आणि पुणे येथील योगेश गोगावले यांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. प्रदेश सक्रिय सदस्यता अभियानाची घोषणा भाजपकडून करण्यात आली आहे. अभियानाच्या प्रमुखपदी प्रदेश सरचिटणीस राजेश पांडे पुणे व बीड येथील प्रवीण घुगे यांची अभियान सहप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या तीनही समित्यांच्या प्रमुखांची पत्रे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून काढण्यात आले आहे. मी काही दिवसांपासून माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लागणार असल्याची चर्चा सुरू होती. पण रवींद्र चव्हाण यांच्यावर नवी जबाबदारी सोपवण्यात आली. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीन समित्यांची आणि त्यांच्या प्रमुखांच्या नावाची घोषणा शनिवारी डिसेंबर अठ्ठावीस केली. प्रदेश संघटन पर्व समिती, प्रदेश अनुशासन समिती आणि प्रदेश सक्रिय सदस्यता अभियान अशा तीन समित्यांची घोषणा करण्यात आली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष बदलले जाणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असताना तीन समित्यांची घोषणा करण्यात आली आहे. महत्त्वाचे म्हणजे रवींद्र चव्हाण यांचे नाव प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चेत होते. त्यांची प्रदेश संघटन पर्व समितीचे प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीन समित्यांची घोषणा केली. यात प्रदेश संघटन पर्व समितीचे प्रदेश प्रभारी म्हणून माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नावाची घोषणा केली आहे. भाजपाच्या संघटनात्मक बांधणीच्या नियोजनाची जबाबदारी रवींद्र चव्हाण यांच्यावर सोपविण्यात आली आहे. महाराष्ट्रात एकवीस डिसेंबरपासून संघटन पर्व सुरू करण्यात आले आहे. या पर्वाची सुरुवात नागपूर येथून करण्यात आली. प्रदेश अनुशासन समितीच्या अध्यक्षपदी माजी आमदार प्राध्यापक अनिल सोले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या समितीत छत्रपती संभाजीनगरचे किशोर शितोळे, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, mumbai चे माजी आमदार अतुल शाह आणि पुणे येथील योगेश गोगावले यांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. प्रदेश सक्रिय सदस्यता अभियानाची घोषणा भाजपकडून करण्यात आली आहे. अभियानाच्या प्रमुखपदी प्रदेश सरचिटणीस राजेश पांडे पुणे व बीड येथील प्रवीण घुगे यांची अभियान सहप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या तीनही समित्यांच्या प्रमुखांची पत्रे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून काढण्यात आले आहे.
मोठी मोठी बातमी. काही दिवसांपासून माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लागणार असल्याची चर्चा सुरू होती. पण रवींद्र चव्हाण यांच्यावर नवी जबाबदारी सोपवण्यात आली. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीन समित्यांची आणि त्यांच्या प्रमुखांच्या नावाची घोषणा शनिवारी डिसेंबर अठ्ठावीस केली. प्रदेश संघटन पर्व समिती, प्रदेश अनुशासन समिती आणि प्रदेश सक्रिय सदस्यता अभियान अशा तीन समित्यांची घोषणा करण्यात आली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष बदलले जाणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असताना तीन समित्यांची घोषणा करण्यात आली आहे. महत्त्वाचे म्हणजे रवींद्र चव्हाण यांचे नाव प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चेत होते. त्यांची प्रदेश संघटन पर्व समितीचे प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीन समित्यांची घोषणा केली. यात प्रदेश संघटन पर्व समितीचे प्रदेश प्रभारी म्हणून माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नावाची घोषणा केली आहे. भाजपाच्या संघटनात्मक बांधणीच्या नियोजनाची जबाबदारी रवींद्र चव्हाण यांच्यावर सोपविण्यात आली आहे. महाराष्ट्रात एकवीस डिसेंबरपासून संघटन पर्व सुरू करण्यात आले आहे. या पर्वाची सुरुवात नागपूर येथून करण्यात आली. प्रदेश अनुशासन समितीच्या अध्यक्षपदी माजी आमदार प्राध्यापक अनिल सोले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या समितीत छत्रपती संभाजीनगरचे किशोर शितोळे, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, mumbai चे माजी आमदार अतुल शाह आणि पुणे येथील योगेश गोगावले यांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. प्रदेश सक्रिय सदस्यता अभियानाची घोषणा भाजपकडून करण्यात आली आहे. अभियानाच्या प्रमुखपदी प्रदेश सरचिटणीस राजेश पांडे पुणे व बीड येथील प्रवीण घुगे यांची अभियान सहप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या तीनही समित्यांच्या प्रमुखांची पत्रे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून काढण्यात आले आहे. ही बातमी. काही दिवसांपासून माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लागणार असल्याची चर्चा सुरू होती. पण रवींद्र चव्हाण यांच्यावर नवी जबाबदारी सोपवण्यात आली. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीन समित्यांची आणि त्यांच्या प्रमुखांच्या नावाची घोषणा शनिवारी डिसेंबर अठ्ठावीस केली. प्रदेश संघटन पर्व समिती, प्रदेश अनुशासन समिती आणि प्रदेश सक्रिय सदस्यता अभियान अशा तीन समित्यांची घोषणा करण्यात आली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष बदलले जाणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असताना तीन समित्यांची घोषणा करण्यात आली आहे. महत्त्वाचे म्हणजे रवींद्र चव्हाण यांचे नाव प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चेत होते. त्यांची प्रदेश संघटन पर्व समितीचे प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीन समित्यांची घोषणा केली. यात प्रदेश संघटन पर्व समितीचे प्रदेश प्रभारी म्हणून माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नावाची घोषणा केली आहे. भाजपाच्या संघटनात्मक बांधणीच्या नियोजनाची जबाबदारी रवींद्र चव्हाण यांच्यावर सोपविण्यात आली आहे. महाराष्ट्रात एकवीस डिसेंबरपासून संघटन पर्व सुरू करण्यात आले आहे. या पर्वाची सुरुवात नागपूर येथून करण्यात आली.
प्रदेश अनुशासन समितीच्या अध्यक्षपदी माजी आमदार प्राध्यापक अनिल सोले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या समितीत छत्रपती संभाजीनगरचे किशोर शितोळे, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, mumbai चे माजी आमदार अतुल शाह आणि पुणे येथील योगेश गोगावले यांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. प्रदेश सक्रिय सदस्यता अभियानाची घोषणा भाजपकडून करण्यात आली आहे. अभियानाच्या प्रमुखपदी प्रदेश सरचिटणीस राजेश पांडे पुणे व बीड येथील प्रवीण घुगे यांची अभियान सहप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या तीनही समित्यांच्या प्रमुखांची पत्रे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून काढण्यात आले आहे. मोठी मोठी बातमी. काही दिवसांपासून माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लागणार असल्याची चर्चा सुरू होती. पण रवींद्र चव्हाण यांच्यावर नवी जबाबदारी सोपवण्यात आली. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी तीन समित्यांची आणि त्यांच्या प्रमुखांच्या नावाची घोषणा शनिवारी डिसेंबर अठ्ठावीस.